बातमी जत तालुक्यातून एक भीषण अपघाताची बातमी. नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील उमदी विजयपूर मार्गावरील मोरबगी गावानजीक आयसर टेम्पो आणि महालवाहू ट्रकमध्ये भीषण अपघात झालेला आहे आणि यामध्ये एका चालकाचा जागीच मृत्यू झालेला आहे. बुधवारी दुपारी 4 वाजता घडलेले आहे आणि या अपघातानंतर दोन्ही बाजूला रस्त्यावर वाहनाच्या रांगाच रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. हा भीषण अपघात इतका भीषण होता की आयसर टेम्पोचा चक्काचूर झालेला आहे आणि यामध्ये चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची बातमी समोर येते. या उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्ग आहे आणि या महामार्गावरील मोरबगी गावानजीक हा अपघात झालेला आहे आणि हा अपघात इतका भीषण होता की टेम्पो चालकाचा जागीच मृत्यू झालेला आहे. महामार्गावर वारंवार होत असलेल्या अपघाताची दखल महामार्ग प्रशासनाने घ्यावी आणि या महामार्गावर वळण आणि ठिकठिकाणी सूचना फलक लावावेत आणि अशा पद्धतीने अपघात होत राहिले तर नाहक सर्वसामान्यांचे या ठिकाणी जीव जातील. त्यामुळे महामार्ग प्रशासनाने उमदी विजयपूर या नव्याने झालेल्या महामार्गावर ठिकठिकाणी रेडियम्स आणि सूचना फलक लावले पाहिजेत. अशा कोणतेही फलक दिसत नसल्यामुळे या ठिकाणी अपघात होत आहेत. त्यामुळे बुधवारी म्हणजे आज दुपारी 4 वाजता हा अपघात झालेला आहे आणि अपघातानंतर दोन्ही बाजूला वाहनाच्या रांगाच रांगा लागलेल्या या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्यामुळे उमदी पोलीस देखील घटनास्थळी दाखल झालेले आहेत. पंचनामा करून पुढील कार्यवाही पोलीस करीत आहेत.